चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
कणकवली तालुक्यातील साळिस्ते येथे वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी लावलेल्या फासकीत वन्यप्राणी बिबट्या अडकून मयत झाला. या संरक्षित वन्यप्राणी बिबट्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी फासकी लावणाऱ्या साळिस्ते येथील अनिल आत्माराम कणेरे याच्या विरोधात वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई कणकवली वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र घुणकीकर यांच्या नेतृत्वाखाली उपवनसंरक्षक सावंतवाडीचे नवकिशोर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सोमवार आठ जानेवारी रोजी पहाटे हा गुन्हा घडला होता. कणकवली तालुक्यातील साळिस्ते येथे फासकीमध्ये वन्यप्राणी बिबट्या अडकल्याचे वनपाल सामाजिक वनीकरण तळेरे यांनी फोंडाघाटचे वनपाल कोळेकर यांना दूरध्वनीवरून सांगितले. त्यानंतर कणकवलीचे वनक्षेत्रपाल घुणकीकर, वनपाल फोंडा, देवगड, दिगोळे आदी कर्मचाऱ्यांसमेत तत्काळ घटनास्थळी साळिस्ते येथे जाऊन फासकीत अडकलेल्या वन्यप्राणी बिबट्याची माहिती घेतली व फासकीत अडकून मृत झालेल्या मृत वन्यप्राणी बिबट्याचे शव ताब्यात घेतले. साळिस्ते येथील विलास नरे यांच्या मालकीच्या आंबा बागेच्या क्षेत्राचे संरक्षणाचे काम करणारे मजूर अनिल कणेरे यांनी आंबा बागेच्या कुंपणास फासकी लावली होती. त्या फासकीत सोमवारी पहाटेच्या वेळी अंदाजे दहा वर्ष वयाचा वन्यप्राणी बिबट्या अडकून मृत झाल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी वनविभागास माहिती दिली. त्यानुसार उपवनसंरक्षक सावंतवाडी व सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मृत वन्यप्राणी बिबट्यास ताब्यात घेऊन पशुधन विकास अधिकारी खारेपाटण रवींद्र दळवी व पशुधन विकास अधिकारी जाणवली श्री स्वप्नील अंबी यांच्याकडून शवविच्छेदन करून मृत बिबट्याचे वनपरिक्षेत्र कार्यालय कणकवलीच्या आवारात दहन करण्यात आले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.